वाहतुकीचे प्रश्न बरेच आहेत, तर ती कोंडी आपण कशी दूर करणार आहात किंवा त्याबद्दल आपल्या काय योजना आहेत?
नाही, खरंच आहे की आपण जर विचार केला तर एक प्रकारे उत्तरेकडनं दक्षिणेकडे जाणारा सगळा ट्रॅफिक जो आहे त्याच्यामुळे या पनवेलमध्ये खूप मोठ्या प्रमाणात सगळी कोंडी होताना आपल्याला दिसते. आणि आता जी काही दिल्ली वडोदरा कनेक्टिव्हिटी आहे त्याच्यामुळे आपण आता याला एक प्रकारे डिकंजेस्ट करण्याचा प्रयत्न करतो. आणि विशेषतः कळंबोलीजवळ आता कळंबोलीचं जे जंक्शन आहे हे जंक्शन आता त्या ठिकाणी आपण रिडेव्हलप करतो. मला असं वाटतं की वन ऑफ म्हणजे एक आर्किटेक्चरल मार्वल हे त्या ठिकाणी ट्रॅफिकचं सिम्युलेशन करण्याकरता आणि ट्रॅफिक मॅनेज करण्याकरता होणारे जवळपास साडेसातशे कोटी रुपये हे त्याच्यावर खर्च होणार आहे. आपला जो एक बोगदा देखील आपण तुर्भेकडे जाणारा एक तयार करतो. इथनं आपण जी काही एअरपोर्टची कनेक्टिव्हिटी आहे त्या कनेक्टिव्हिटी करता देखील दोन वेगवेगळे मार्ग हे आपण तयार केलेले आहेत. त्यामुळे पुढच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपण हा जो सगळा भाग आहे हा ट्रॅफिकच्या दृष्टीने डिकंजेस्ट करणार आहोत. आणि त्यासोबत आपण जर विचार केला तर सिडकोनी नवी मुंबई आणि पनवेल या सगळ्या भागामध्ये जवळपास एकोणसाठ किलोमीटरचं एक मेट्रोचं नेटवर्क हातामध्ये घेतलेलं आहे. या मेट्रोच्या नेटवर्कमुळे म्हणजे अगदी बेलापूरपासनं हे जे काही सगळं नेटवर्क आहे हे त्या ठिकाणी तयार होणार आहे. आणि मग पेंदारापासनं आपल्या नवी मुंबईच्या एअरपोर्टपर्यंत, नवी मुंबई एअरपोर्टपासनं तर आपलं जे आताचं जे छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्ट आहे तिथपर्यंत देखील आपण एक मेट्रो करणार आहोत. आपण म्हणजे नेरूळ, उरण, पनवेल असं सगळं त्या ठिकाणी मेट्रोने जोडणार आहोत. कल्याण, तळोजा, पनवेल हे आपण मेट्रोने जोडणार आहोत. त्यामुळे एक मेट्रोचं मोठं नेटवर्क देखील या ठिकाणी आपण तयार करतो आहोत. आता आपण बघा, समजा उलवे कोस्टल रोड असेल, उरण कोस्टल रोड असेल, अशा प्रकारचे हे जे सगळे रस्ते करतो आहोत म्हणजे एअरपोर्टकडे आणि जेएनपीटीकडे सीमलेसली आपल्याला कसं आणता येईल अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि त्यातनं हा जो काही आपला दिल्ली वडोदरा जो रोड आहे त्या रोडवरनं देखील टनेल्स आणि रस्त्याच्या माध्यमातनं आपण सगळा ट्रॅफिक हा त्या ठिकाणी डायव्हर्ट करणार आहोत जो जेएनपीटीला जाणार आहे. त्यामुळे एकूणच जर आपण विचार केला तर एक खूप मोठं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम या पनवेलमध्ये आता आपण हातामध्ये घेतलेलं आहे. वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष म्हणजे वेगवेगळ्या टप्प्यात हे काम त्या ठिकाणी पूर्ण होईल. आणि मला असं वाटतं की त्यानंतर निश्चितपणे हा जो सगळा भाग आहे जो आज आपल्याला मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये कंजेशन दिसतंय ते कंजेशन आपण दूर करू शकतो.